नमस्कार, मी मंगेश घुगुल, अध्यक्ष केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन, akola जिल्हा. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. 1970पासून माझ्या माहितीत जेवढं आहे तेवढं 1970पासून चालू आहे.
हं.
आणि असोसिएशनचे काम म्हणजे फक्त जे आमचे केमिस्ट सभासद आहे त्यांच्या थ्रू आणि सामान्य लोकांनासुद्धा आम्ही मदत करतो.
हं.
म्हणजे कशी उपक्रम घेऊन कुठे मेडिसिन वाटप, कुठे काही राहिलं जसं आता गजानन महाराजचं काही पालखी वगैरे आली त्याच्यातही आम्ही देतो मेडिसिन वाटप.
हं.
हे ऑनलाईन जे मेडिसिन मागवतात डिस्काउंटच्या याच्यासाठी वगैरे, अति जास्त डिस्काउंट मिळायला पाहिजे, इथे महाग मिळते, तिथे स्वस्त होते, त्या याच्यात मग काय होते, डुप्लिकेट वगैरे मेडिसिन यायचे चान्सेस राहते.
हं. हं. हं.
आणि आता मधात तर झालेले आहे, वर्तमानपत्रात आलेले आहे की बा डुप्लिकेट सापडला, साठा सापडला, भरपूर काही.
बरोबर.
आमच्या पेशंट काउन्सिलिंगचा कोर्स आहे आमच्याकडे. पेशंट काउन्सिलिंगसाठी म्हणजे आम्ही केमिस्टला देतो, तो कोर्स करतो. आणि जो आता मागच्या या एका वर्षात आम्ही स्वतः जिल्ह्यात 7-8 ठिकाणी तालुका वाईज आणि जिल्ह्यावाईज केलेला आहे कोर्सेस असे. वरून आमच्याकडे फार्मसी काउन्सिलचे लोक येतात आणि ते काही टिप्स देतात.
बरोबर.
आता बिझनेस मॅनेजमेंटही कोर्स आलेला आहे त्याच्यात.
हं.
असे भरपूरसे उपक्रम आता आजच सांगता येणार नाही, पण पुढं येईल भविष्यात.
बरोबर.
नवीन मेडिसिन्स आलं ते सगळ्यांना माहिती कशी पुरवायची, सगळं आहे, तयार आहे सगळं.
बरोबर.
केमिस्ट लोकांनी इतकं केलं की म्हणजे आम्ही सुद्धा स्वतः मी ॲज अ होलसेलर अध्यक्ष आणि होलसेलर आहोत आणि केमिस्ट सगळे म्हणजे खेड्यापाड्यातून मेडिसिन बरोबर सगळ्यांना पुरवल्या, सगळे ड्रग्स पुरवले, सगळे पुरवले. आणि ते मधात ते रेमडेसिवीर वगैरे इंजेक्शन ते वगैरे सगळं सिस्टमॅटिक झालं. धन्यवाद Jan Abhiyan news चॅनल आणि तुमचेसुद्धा धन्यवाद.